नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. कोथिंबीर वडी बनवल्यानंतर बराच वेळेस ती पिठळ बनते, त्याचबरोबर ज्यावेळेस आपण तिला तळून काढतो त्यावेळेस ती जास्त प्रमाणात तेलकटसुद्धा होते आणि कोथिंबीर वडीचा बराच वेळेस भुगासुद्धा होतो. तर आज आपण या ठिकाणी अगदी परफेक्ट प्रमाण घेऊन कोथिंबीर वडी पिठळ होऊ नये, त्याचबरोबर कमी तेलकट व्हावी आणि विशेष म्हणजे कोथिंबीर वडीचा भुगा होऊ नये यासाठी या ठिकाणी आज आपण खूप साऱ्या टिप्स बघणार आहोत. तर आज आपण या ठिकाणी अगदी छान अशी कुरकुरीत कोथिंबीर वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर नेहमीप्रमाणे रेसिपी अगदी सोपी आहे. व्हिडिओला लगेच लाईक करा आणि रेसिपी पूर्ण बघत राहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर कोथिंबीर वडी बनवण्यासाठी मी सुरुवातीला कोथिंबीर ही 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून तिला एका सुती कपड्यावरती व्यवस्थित असं सुकवून घेतलेलं आहे. कोथिंबीर पूर्णपणे सुकवून घेतल्यानंतरच आपल्याला तिला कट करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी आता कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. घरातील मी एका वाटीचं प्रमाण घेऊन या ठिकाणी 4 वाट्या कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही घरातील कुठल्याही वाटीच्या मापाने या ठिकाणी हे माप मोजून घ्यायची आहेत. तर कोथिंबीर वडी बनवण्यासाठी आपल्याला कोथिंबीर ही अगदी छान अशी बारीक कट करून घ्यायची आहे. तर या वाटीच्या मापाने मी या ठिकाणी ही कोथिंबीर 4 वाट्या व्यवस्थित अशी मोजून घेतलेली आहे. तर तुम्ही सुद्धा कुठल्याही एखाद्या वाटीच्या मापाने या ठिकाणी ही कोथिंबीर मोजून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी कोथिंबीरीचे नुसते पानं न घेता थोडेसे देठसुद्धा घेतलेले आहे, त्यामुळे आपली ही कोथिंबीर वडी खायला अजूनच चवदार लागते. त्यानंतर आता आपण या ठिकाणी एक वाटण घेतलेलं आहे. तर यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि पाव चमचा जिरे घेतलेले होते. याला आपण मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा घरगुती लाल तिखट यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे. तुमच्याकडे जो कोणता गरम मसाला असेल तो तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता सर्व पावडर मसाले ॲड करून झालेले आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये 2 चमचे सफेद तीळ ॲड करून घेणार आहोत. सफेद तीळ हे कोथिंबीर वडीमध्ये खायला खूप छान लागतात आणि त्यामुळे कोथिंबीर वडीला अजूनच छान अशी चव येते. आणि ज्यावेळेस ही कोथिंबीर वडी तळून निघते त्यावेळेस तर हे सफेद तीळ खायला खूपच छान लागतात. तर या ठिकाणी आपण 2 चमचे सफेद तीळ यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाव चमचा ओवा हातावरती क्रश करून यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. ओवा हातावरती क्रश करून कोथिंबीर वडीमध्ये ॲड करून घेतला की त्याचा फ्लेवर या कोथिंबीर वडीमध्ये खायला खूपच छान असा लागतो.
त्यानंतर आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता मी यामध्ये मीठ ॲड करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये जे मसाले आपण टाकलेले आहेत ते सर्व या कोथिंबीरमध्ये एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर मसाले कोथिंबीरमध्ये मिक्स करत असताना ते कोथिंबीरला व्यवस्थित असे चोळून मिक्स करायचे आहेत, म्हणजे मसालेसुद्धा कोथिंबीरमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि त्याचबरोबर कोथिंबीरला सुद्धा व्यवस्थित पाणी सुटतं. त्यामुळे काय होतं की आपल्याला यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वापरायची गरज पडत नाही. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हे जे मसाले आहेत ते कोथिंबीरला व्यवस्थित असे चोळून चोळून यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कोथिंबीरला छान असं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी या कोथिंबीरमध्ये काही पिठं ॲड करायची आहेत. तर सर्वात आधी आपण यामध्ये 2 वाट्या बेसन पीठ ॲड करून घेतलेलं आहे. ज्या वाटीच्या मापाने आपण या ठिकाणी कोथिंबीर मोजून घेतलेली होती त्याच वाटीच्या मापाने आपण या ठिकाणी 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. 4 वाट्या कोथिंबीरसाठी आपण या ठिकाणी 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा वाटी तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं की आपल्या या कोथिंबीर वडीला छान असा कुरकुरीतपणा येतो. तर त्यामुळे आपण या ठिकाणी अर्धा वाटी तांदळाचं पीठ ॲड करून घेणार आहोत. तर या ठिकाणी जी सांगितलेली मापे आहेत ती सर्व या ठिकाणी व्यवस्थित घ्यायची आहेत. त्यामुळे आपली जी कोथिंबीर वडी आहे ती अजिबात चुकणार नाही. त्यानंतर आता आपण यामध्ये पाव वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीच्या पिठामुळे काय होतं की आपल्या या कोथिंबीर वडीला खूप छान अशी चव येते. तुम्ही सुद्धा एकदा कोथिंबीर वडीमध्ये बाजरीचं पीठ नक्की वापरून बघा. आता आपण या ठिकाणी सर्व पीठं यामध्ये ॲड केलेली आहेत. आता आपल्याला हे जे सर्व पीठं आहेत ते या कोथिंबीरमध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला आपल्याला याला कोथिंबीरच्या पाण्यामध्येच व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत करत आपल्याला या ठिकाणी हे जे पीठ आहे त्याचा एक घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, अद्रक, जिरे बारीक करून घेतलेले होते त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करत करत आपल्याला या ठिकाणी याचा एक घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. कोथिंबीर वडीचा जो पिठाचा गोळा असतो तो जेवढा घट्टसर आपण मळून घेऊ तेवढीच आपली कोथिंबीर वडी जी आहे ती कमी तेलकट आणि जास्त कुरकुरीत बनते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी अगदी घट्टसर असा याचा गोळा बनवून घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी जास्तीत जास्त 5 ते 6 चमचेच पाणी यामध्ये वापरलेलं आहे. बाकीचं जे कोथिंबीरचं पाणी होतं त्यामध्येच आपण हा गोळा व्यवस्थित मळून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण यावरून 2 चमचे तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि या तेलामध्ये आपल्याला हा गोळा एकदा व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. तर 2 ते 3 मिनिटे आपण याला या तेलामध्ये व्यवस्थित मळून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याचे 2 भाग करून घ्यायचे आहे.
आता आपल्याला या दोन भागांचे असे रोल बनवून घ्यायचे आहे. तर अशा लांबुळत्या आकारामध्ये आपण या ठिकाणी हे कोथिंबीर वडीचे रोल बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, अगदी छान असे आपण या ठिकाणी रोल बनवलेले आहेत. तर हे रोल आपल्याला जास्त जाड किंवा जास्त बारीक न बनवता मध्यम आकारामध्ये आपल्याला याला बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक प्लेट घेतलेली आहे आणि या प्लेटवरती काही सफेद तीळ टाकून घेतलेले आहे. आता आपण कोथिंबीर वडीमध्ये सफेद तीळ वापरलेले होते, पण आता आपल्याला या कोथिंबीर वडीच्या रोलला वरून सफेद तीळ लावून घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपण एका प्लेटमध्ये थोडेसे सफेद तीळ टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला आपण जो बनवून घेतलेला रोल आहे तो या तिळावरून एकदा व्यवस्थित असा फिरून घ्यायचा आहे. त्यामुळे हे जे सफेद तीळ आहे ते या रोलला सगळीकडून एकसारखे लागले जातात. अशा प्रकारे सफेद तीळ या कोथिंबीर वडीच्या रोलला लावून घेतल्यामुळे आपल्या ज्या कोथिंबीर वड्या बनतात त्या अगदी दिसायला छान दिसतात आणि त्याचबरोबर खायला सुद्धा अगदी चवदार लागतात. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी या रोलला व्यवस्थित असे हे सफेद तीळ लावून घेतलेले आहे. आता अशाच प्रकारे आता आपण दुसऱ्या देखील रोलला सफेद तीळ लावून घेऊया. तर या ठिकाणी दोन्हीही रोल आपले बनवून तयार आहेत. आता आपल्याला हे रोल वाफवून घ्यायचे आहेत. तर रोल वाफवण्यासाठी सुरुवातीला मी या ठिकाणी एक चाळण घेतलेली आहे. आता आपल्याला या चाळणीला सगळीकडे व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. चाळणीला अशा प्रकारे तेल लावून घेतल्यामुळे आपण ज्यावेळेस कोथिंबीर वडीचे रोल वाफवून घेतो तर त्यावेळेस ते या चाळणीला अजिबात चिटकत नाही. त्यामुळे आपण या ठिकाणी चाळणीला सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल लावलेल्या चाळणीवरती आपण जे कोथिंबीर वडीचे रोल बनवून घेतलेले आहे ते आता आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. तर दोन रोलच्या मध्ये आपल्याला थोडासा अंतर ठेवायचा आहे, कारण हे रोल वाफल्या गेल्यानंतर त्याचा आकार थोडासा मोठा होतो. तर एकीकडे आपण कढाईमध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्याला या ठिकाणी व्यवस्थित उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता पाणी व्यवस्थित उकळलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला ही जी चाळणी आहे ती या कढाईवरती व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. आता आपण चाळणी ठेवून घेतली की त्यावरून आपल्याला एक पॅक झाकण ठेवून आपल्याला हे रोल मध्यम गॅसवरती 20 ते 25 मिनिटे व्यवस्थित असे वाफवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी जवळपास 25 मिनिटे झालेली आहेत. आता आपण यावरचं झाकण खोलून बघूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे रोल अगदी व्यवस्थित असे वाफले गेलेले आहेत. आता हे आतमध्येपर्यंत व्यवस्थित शिजले आहेत की नाही त्यासाठी आपण या ठिकाणी एक चाकू घेऊन तो चाकू आपण या रोलमध्ये टाकून बघूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता चाकू अगदी क्लीन निघालेला आहे. म्हणजे हे जे कोथिंबीरचं पीठ या चाकूला अजिबात लागलेलं नाही. म्हणजे या ठिकाणी हे रोल अगदी व्यवस्थित असे वाफले गेलेले आहेत. तर आता ही जी चाळणी आहे ती आपण कढाईवरून साईडला काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे जे कोथिंबीर वडीचे रोल आहे ते पूर्णपणे व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहे. तर अर्धा तास मी या ठिकाणी हे रोल व्यवस्थित थंड करून घेतलेले होते आणि तुम्ही बघू शकता चाळणीला तेल लावून घेतल्यामुळे हे रोल अगदी व्यवस्थित पटकन या चाळणीवरून निघालेले आहेत.
आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण या ठिकाणी जो चाकू घेणार आहोत कट करण्यासाठी त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे कोथिंबीर वडीचं जे पीठ आहे ते त्याला चिटकत नाही. आणि आपल्याला अशा प्रकारे थोडंसं घासूनच या ठिकाणी ही कोथिंबीर वडी कट करून घ्यायची आहे. म्हणजे अशा प्रकारे घासून कोथिंबीर वडी कट करून घेतली तर तिचा जास्त भुगा होत नाही. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हे कोथिंबीर वडीचे रोल कट करून घेणार आहोत. तर कोथिंबीर वड्या कट करत असताना आपल्याला या ठिकाणी जास्त जाड किंवा जास्त पातळ या वड्या कट न करता मध्यम आकारामध्ये या वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी काहीच भुगा न होता या ठिकाणी हा कोथिंबीर वडीचा रोल जो आहे तो कट होत आहे. तर या ठिकाणी आपण ज्यावेळेस कोथिंबीरचे रोल वाफवून घेतो तर त्यावेळेस तुम्ही ते वाफवलेले कोथिंबीरचे रोल एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून त्याला तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. 3 ते 4 दिवस ते टिकतात. तर आता आपल्याला या कोथिंबीर वड्या तेलामध्ये व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी तुम्ही कोथिंबीर वड्यांना शॅलो फ्राय सुद्धा करू शकतात, पण कोथिंबीर वडी ही डीप फ्राय केलेलीच खायला खूप छान लागते, त्यामुळे या वड्यांना छान असा कुरकुरीतपणा येतो. तर कोथिंबीर वड्या तळायला सोडत असताना तेल हे व्यवस्थित गरम असायला हवं, नाहीतर कोथिंबीर वड्यांचा तेलामध्ये भुगा होऊ शकतो. तर या ठिकाणी आपण तेल हे आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तर कोथिंबीर वड्या तळायला सोडत असताना एकाच वेळेस 5 ते 6 कोथिंबीर वड्या तळायला सोडायच्या आहेत. एकाच वेळेस जास्त वड्या तुम्ही तळायला सोडल्या तर त्यांचा तेलामध्ये भुगा होऊ शकतो आणि त्या सगळीकडून व्यवस्थित तळल्या जात नाही. मिनिटभर कोथिंबीर वडीला अजिबात हात लावायचा नाही. मिनिटभरानंतर आपण त्याला झाऱ्याने व्यवस्थित असं पलटून ह्या कोथिंबीर वड्या दुसऱ्याही साईडने व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. तर साधारणतः 2 ते 3 मिनिटे आपण याला मीडियम टू हाय फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे. याला आपण लो फ्लेमवरती तळून घेतलं तर ते जास्त तेलकट बनतात, त्यामुळे शक्यतो याला आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटे मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण या कोथिंबीर वड्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता यांना रंग अगदी छान आलेला आहे आणि कुरकुरीत अशा या वड्या या ठिकाणी बनवून तयार आहेत. आता आपल्याला बाकीच्या सुद्धा सर्व वड्या अशाच प्रकारे तेलामध्ये मीडियम टू हाय फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या वड्यांना रंग अगदी छान आलेला आहे, त्याचबरोबर अगदी कमी तेलकट आणि कुरकुरीत अशा या वड्या या ठिकाणी बनवून तयार आहे. आणि विशेष म्हणजे आपण या कोथिंबीर वडीच्या रोलला वरून जे सफेद तीळ लावून घेतलेले होते त्यामुळे तर ही कोथिंबीर वडी दिसायला अगदी छान दिसत आहे. बघता क्षणी खावीशी वाटेल अशी कुरकुरीत कमी तेलकट कोथिंबीर वडी आपली या ठिकाणी बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने एकदा ही कोथिंबीर वडी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आजची माझी ही रेसिपी आवडलेली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.